आज दुरगाव ग्रामपंचायतच्या समोर आठवड्या बाजाराच्या निमित्तानं चर्चा करण्याकरता उपस्थित सर्व ग्रामस्थ, व्यावसायिक या ठिकाणी उपस्थित राहिले. आठवड्या बाजाराचा दिवस हा रविवार ठरलेला आहे आणि बाजाराची वेळ 12 नंतर संपेपर्यंत, म्हणजे 6 वाजतील किंवा 7 वाजेपर्यंत. हा आठवडे बाजार म्हणजे गावाचा आर्थिक कणा मानला जातो. गावामधील व्यावसायिक आणि बाहेरून येणारे विक्रेते यामुळं एक हा दिवस आनंदाचा आणि उत्साहाचा राहणार आहे. म्हणून गावामध्ये जे अर्थव्यवस्था बळकट होणार आहे याच्या माध्यमातून, त्यामुळं गावातील शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त भाजीपाल्याचं उत्पादन करून या ठिकाणी बाजार आपला कसा मोठा होईल याकरता सहकार्य करावं आणि तालुक्यातील भाजी विक्रेते आणि विविध कपडे असतील, जीवनावश्यक वस्तू असतील, त्या सर्व विक्रेत्यांना एक विनंती करतो की आपण या बाजारामध्ये उपस्थित राहून आमच्या गावाला सहकार्य करावा. धन्यवाद.